श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 9 नोव्हेंबर. श्रीराम जय राम जय जय राम. लोकांचे मन दुखविणे ही हिंसाच होय.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. लोकांचे मन दुखविणे ही हिंसाच. ही जी सृष्टी भगवंताने उत्पन्न केली आहे तिची नक्कल म्हणजे चित्रकला होय. चित्रकाराने रंगविलेले चित्र खोटे असून जे खऱ्यासारखे भासते त्याला उत्तम चित्र असे म्हणतात. भगवंताचे होऊन जी कला येईल ती खरी. भगवंताने आपल्याकडून जे करवून घेतले ती कला समजावी. जे कर्म भगवंताकडे न्यायला मदत करते ती कलाच होय. या कलेमध्ये मनाला गुंतविणे आणि उद्योगात राहणे ही भगवत सेवाच आहे. मन म्हणजे कल्पनांचे मूर्त स्वरूप. मन चंचल आहे तोपर्यंत देहाला सुद्धा स्वस्थता नाही. मनाची चलबिचल होते म्हणूनच अभ्यास करायला पाहिजे. मनाला शिक्षण देणे याचे नाव अभ्यास करणे. मनाची विश्रांती हीच खरी विश्रांती होय. सृष्टीमध्ये सर्व ठिकाणी वैचित्र्य आढळते. प्राण्यांच्या कितीतरी जाती आहेत. माणसे सुद्धा एकसारखी एक कुठे असतात, पण सर्वांमध्ये भगवंत मात्र सारखाच ओवलेला आहे. जगामध्ये प्राणी एकमेकाला मारक असून देखील कसे जगतात हे पाहिले म्हणजे आश्चर्य वाटते. जगामध्ये माणूस आणि वाघ दोघेही राहतात, परंतु दोघांनाही एकमेकांची भीती असते, म्हणून एक दुसऱ्याला सहसा मारीत नाही. ज्याच्यामुळे दुसऱ्याच्या हिताचा घात होतो अशा कृती करणे हे हिंसेचे लक्षण समजावे. भगवंताच्या आड येणाऱ्या वस्तूंची हिंसा करणे ही अहिंसाच होय. पण आपल्या स्वार्थाकरिता आणि बडेजावाकरिता लोकांचे मन दुखविणे ही हिंसाच समजावी. दुसऱ्याचे मन दुखविणे म्हणजे भगवंताचे मन दुखविणे होय. आपल्या मनात आलेली गोष्ट आपल्या हातून सुद्धा होत नाही, तर मग इतरांनी आपल्या मनासारखे वागावे असे म्हणणे हे काही बरोबर नाही.
आपल्याकडे बायका चातुर्मासामध्ये नियम करतात. उदाहरणार्थ रोज एक वात लावायची, उजव्या हाताने पाणी प्यायचे वगैरे वगैरे. वास्तविक हे कसले नियम? तुम्ही एक वात लावली काय आणि दोन वाती लावल्या काय, शेवटी दिवा लावावा लागतोच. त्यापेक्षा मी कोणाचेही अंतःकरण दुखविणार नाही असा नियम करावा. प्रथम 4 महिने करावा आणि मग वर्षभर पाळावा आणि नंतर जन्मभर ठेवावा. काही बायका चातुर्मासात मीठ सोडतात. असे अळणी खाणारी बाई जेवायला बसली असताना मीठ वाढायला आलेल्या बाईला दुरूनच नको नको म्हणते, कारण न जाणो चुकून मीठ किंवा मिठाचा पदार्थ पानात पडायचा. हे जसे ती सांभाळते त्याचप्रमाणे आपण कोणाचेही अंतःकरण न दुखवण्याचा नियम केला की आपण किती बेतानं बोलू आणि कोणी आले तर आपण किती काळजीपूर्वक वागू. भगवंत चोहीकडे आहे असे आपण म्हणतो, पण त्याप्रमाणे वागत नाही. याला काय करावे? भगवंताचे होऊन त्याच्या नामात राहायचे हाच एक उत्तम मार्ग आहे. अंतःकरण न दुखावता बोलणे हे वाचेचे तप असे म्हणतात. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज आपल्याला इथे सांगतायत की खरं तर भगवत सेवा ही सगळ्यात मोठी सेवा असते, पण ती करणं खरंच आपल्या हातून होतं का? ती तेवढी सोपी आहे का? त्याच्यासाठी खूप अभ्यास करावा लागतो गैरेपणाने. आपलं साधन अत्यंत निष्ठेने आणि तळमळीने करावं लागतं. भगवंताच्या सातत्याने अनुसंधानात राहावं लागतं, त्याचं नाम घ्यावं लागतं. माणूस पुष्कळसे नियम बनवतो, ते पाळतोही, पण खरं तर जो नियम पाळणं अत्यंत आवश्यक आहे तोच मात्र सोयीस्करपणे विसरतो असं आपल्याला महाराज लक्षात आणून देत आहेत. महाराज म्हणतात की कोणाचंही अंतःकरण दुखावणं यासारखी दुसरी कोणतीही हिंसा नाही आणि मुळात आपण येता जाता अगदी सोयीस्करपणे तेच करत असतो. आणि म्हणूनच आपण कटाक्षाने हा नियम पाळणं आवश्यक आहे की इतर नियम आपण जसे बनवतो आणि ते पाळण्याचा प्रयत्नही करतो, त्यापेक्षा कोणाचीही मन दुखावण्याची जी गोष्ट आहे ती आपल्या हातून घडणार नाही. आपण त्याची दक्षतेने काळजी घेऊ आणि खरं तर हीच सगळ्यात मोठी अहिंसा मानली गेली, कारण भगवंताला तीच गोष्ट प्रिय आहे. आपण म्हणतो की भगवंत चराचरात आहे, मग भगवंत जर चराचरात आहे तर आपल्याला त्या प्रत्येक गोष्टीची काळजी घेणं, त्याचा आदर करणं, सन्मान करणं हेही तेवढंच अनिवार्य आहे, नाही का? आणि म्हणूनच जेव्हा आपण म्हणतो की सर्वत्र भगवंतच आहे, तिथे आपण कोणाचंही मन न दुखवणं हीच खरी मोठी अहिंसा आहे. आणि अशी ही अहिंसा आपण आपलं साधन कटाक्षाने करून सातत्याने भगवंताचं नाम घेऊन त्याच्या अनुसंधानात राहून करू शकतो. म्हणूनच आपण आपल्या गुरुचरणी हीच प्रार्थना करूया की त्यांनी दिलेलं साधन, त्यांनी दिलेलं नाम आपण सातत्याने घेऊ आणि आपल्या भगवंताची आणि समाधानाची प्राप्ती करू शकू. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम.
Shri Ram Jai Ram Jai Jai Ram. Shri Ram Jai Ram Jai Jai Ram.